अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतील कृषी नगर परिसरातील गॅस गोदामसमोर युवकाची धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना एक जानेवारी रोजी उशिरा रात्री घडली. या घटनेची माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलिसांनी सदर घटनास्थळी धाव घेतली. मृतक युवक विशाल मधुकर धोटे हा बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील रहिवासी आहे. अज्ञात मारेकऱ्यांनी युवकावर धारदार शस्त्राने हल्ला चढवून त्याची निर्घृण हत्या केल्याचे सदर परिसरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कार यांना मिळताच त्यांच्या पथकासह ते घटनास्थळी दाखल झाले. यासोबतच स्थानिक गुन्हे शाखा पोलीस व वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले होते. घटनेचा पंचनामा करून सदर युवकाला रक्तबंबाळ अवस्थेत सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असताना सदर युवकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी रात्री उशिरा सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी रात्री उशिरा एका संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदर युवक अकोल्यात शिक्षण घेण्यासाठी आला होता. मात्र त्याची हत्या का केली याचा शोध पोलीस घेत आहेत.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Two B H K luxurious flat ready पजेशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, R O water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅग्वार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, A R D सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded C P V C underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर सत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची आर सी सी टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एकावन्न बत्तीस. साईट व्हिजिट करिता क्यू आर कोड स्कॅन करा.